जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. रुक्मिणीताई शेलार.
आणि माझी माऊली सन्मान सोहळा जो आहे तो संपन्न होतोय. काय सांगाल या अनोख्या सोहळ्याविषयी?
खरं तर कौतुक करावंसं वाटतंय, कारण आज महिला दिनाचं औचित्य साधून माझी माऊली सन्मान 2025 हे पहिल्यांदाच किरण नाकती यांनी म्हणजे आयोजित केलेला कार्यक्रम आणि पहिलाच कार्यक्रम. मला असं वाटतं सकाळची सुरुवातच माझी या कार्यक्रमातून होते. खऱ्या अर्थाने ज्या माऊलींचा सन्मान झाला पाहिजे, आतापर्यंत मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित असतात. आपण सन्मान प्रत्येक वेळी जे कर्तृत्वान असतात त्यांचा करतात, पण त्या कर्तृत्वाच्या मागे ज्यांची मेहनत असते त्यांचा सन्मान होणं फार अपेक्षित असतं, पण त्या दुर्लक्षित राहतात. आणि तेच विचारात घेऊन मला असं वाटतं नौपाडा शाखेने आज आयोजित केलेला माझी माऊली सन्मान 2025 खऱ्या अर्थाने संपूर्ण टीमचं मनापासून कौतुक करेल. किरण नाकतींची संकल्पना जरी असेल, त्यांचे सहकारी सगळे मिळून या सगळ्या गोष्टी करतायत. तर खरं तर ह्या ज्येष्ठ महिलांचा सन्मान झाला तर खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की ही सुरुवातच महिला दिनाची खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि असाच सन्मान या माऊलींचा झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने जी मेहनत त्या घेतात त्याचा कधीच त्या गवागावा करत नाही, कारण जी ते असं वाटतं, ते समजतात की माझं हे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडत असतात. तर मला असं वाटतं की आमची पण जबाबदारी तेवढीच वाढलेली आहे, कारण ते स्वतःची जबाबदारी पार करत असताना कुठलीही तमा न बाळगता ते आमच्यावरती संस्कार करत असतात. आई म्हणून किंवा इतर नात्यांमध्ये ते आमचा हे करत असतात. पण खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांनी जो आमचे हे केलेलं आहे तसंच आम्ही पण त्यांचा सन्मान केला पाहिजे या उद्देशाने आज शाखेच्या वतीने हा कार्यक्रम केलेला आहे. तर मला असं वाटतं भविष्यात पण आपण अशाच प्रकारे त्यांचा सन्मान करून चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम यापुढेही करता येईल. आणि परत एकदा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा आहेत. आणि त्या माऊलींच्या चेहऱ्यावरती जो आनंद बघते, खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की खूप वर्षानंतर पहिल्यांदा अशा कुठल्या तरी कार्यक्रमात त्या आलेल्या आहेत आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. तर म्हणून माझ्याकडून त्यांना खूप शुभेच्छा आहेत आणि किरण नाकतींना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला देखील माझ्याकडून शुभेच्छा.